माझे बर्थडे गिफ्ट मला यांनी दिले, मी एक्सेप्ट नव्हतं केलं. आता सध्या ते त्यांच्या हेल्थवर जास्त लक्ष ठेवत आहेत, त्याच्यामुळे ते आलेले वर्कआउट करून आणि वर्कआउट करून आलेले म्हणून त्यामुळे अंघोळ केल्याशिवाय दुसरे कपडे वेअर करणार नाहीत, म्हणून ते तसेच बड्डेमध्ये बसलेले. आणि ते चांगली पण गोष्ट आहे आमच्यासाठी तरी चांगलं आहे की ते त्यांच्या स्वतःच्या हेल्थवर खूप लक्ष देत आहेत, खूप काळजी घेत आहेत. आम्ही पण एवढं त्यांना फोर्स नाही केला, कारण ते घालणारच नाहीत. आम्ही कितीही फोर्स केला असता तरी त्यांनी कपडे वेअर केलेच नसते. आम्ही केलेला पण त्यांनी नाही ऐकलं आणि ते 2 मिनटासाठी चाललेलं. त्याच्यामुळे काय त्यामध्ये म्हणजे विचार करतात ना लोक, तर तसा काही विचार करू नका, त्यांचा स्वभावच तसा आहे, पण मनाने खूप चांगले आहेत ते. नमस्कार मंडळी, असं मला आरू सांगते बोलायला, पण असा माझा इंट्रो नाही आहे. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आजचा मी व्लॉग रात्रीचा बनवते. तब्येत थोडी माझी डाऊन चालली आहे, त्यामुळे मला बर्थडे सेलिब्रेट करायचं बिलकुल मन नाही, पण मुलांच्या आनंदासाठी मी बर्थडे सेलिब्रेट करते. तर बघा, अशी बघू शकता किती छान तयारी झाली. इकडे मी तुम्हाला दाखवते, मस्त अशी तयारी झाली छान अशी. इकडे बघा ह्याच्यात आणि ह्याच्यात माझ्या आमच्याबरोबर असते बघा आमची ही आरू, ती सगळ्या आमच्या खुशीत ह्याच्यात सगळी सामील असते. ती आमच्याकडे येते ट्युशनला, म्हणजे माझी मुलीसारखीच आहे ती. तर ही आमच्या सगळ्या फंक्शनमध्ये इन्व्हॉल्व असते, आहे ना आरू?
हो.
मग आणि आता बघा किती मस्त झालेलं आहे. आणि पावसाने एवढा कल्लोळ घातला आहे की बड्डेने, आणि त्याच्यात आम्हाला डिनर आम्ही ऑर्डर केलेलं ते पण कॅन्सल, पावसामुळे सगळे ऑर्डर कॅन्सल झाले आहेत. आता लास्ट मोमेंटमध्ये आम्ही डिनर, मी जेवण बनवलं आहे आणि आता रात्रीची वेळ आहे, मुलांच्या खुशीत खुशी व्हायचं. थोडंसं तब्येत डाऊन चाललं आहे, मन स्थिती बरोबर नाही, तुम्ही समजू शकता. पावसाने भरपूर सगळा तमाशा केला आहे.
तर मित्रांनो, आनंदाला खूप कमी वाटा असतात, दुःखाला खूप सगळ्या वाटा असतात. तर जेव्हा पण आनंदाचा क्षण मिळेल तेव्हा खूप एन्जॉय करा, छोटा असू द्या मोठा असू द्या, काही फरक पडत नाही. आणि ते मला खूप सगळ्यांनी व्हिडिओ कॉल केलेले होते आणि त्यांच्याशी मी गप्पा मारत आहे. आणि मुलांनी इकडे भरपूर सगळे डेक लावून ठेवलेलं होतं आणि एवढा आवाज केलेला की जेणेकरून कॉपीराईट नाही म्हणून पुढे तर जाऊन येणारच आहे. तर मी त्यांच्याशी त्यांना thank you बोलते किंवा जे मला कॉल केला त्यांचे आभार व्यक्त करते. आणि ते मी एक गोष्ट पण सांगत आहे, जेव्हा पण आपण बर्थडे सेलिब्रेट करतो तेव्हा मेणबत्ती फुकायची नाही, आपण एक निरंजन लावून ठेवायचं बाजूला, मेणबत्ती कधीही फुकू नये.
Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
हा, जिजू.
जिजूला बरोबर, जिजूला बरोबर.
हा, जिजूना भरवते ग बाई. इकडे इकडे आलो जिजू. सलमान खान. गिफ्ट कुठे आहे? गिफ्ट कुठे आहे? गिफ्ट द्या. नाही.
नाही.
गिफ्ट नाही, जिजूला दे.
द्यायला दे.
ए, जिजूला देऊ दे ना.
राम राम राम.
जिजू, कट खा केक केक. ए दीदी दे.
अरे, आराध्याला बरोबर, आराध्याला.
अरे हो, आरू राहिली माझी.
ए हा.
अगं, माझी आरू राहिली. नाही केला.
आता केक लावा तोंडावर.
अरे.
अरे बोल.
केक खालास का? विषयबद्दल तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद, आभार.
अरे.
तुमचा आशीर्वाद. ए, त्याच्यात पण काय गिफ्ट दिले? सरप्राईज.
कुणी दिले?
तुम्ही दिलं. Thank you, thank you.
आताच गेले आणि घेऊन आले.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you. मस्त एकदम जो आणि शॉक. माझ्याकडे शब्द नाही.
दाखव दाखव, गिफ्ट दाखव.
माझ्याकडे शब्द नाही.
मस्त आहे, मस्त आहे.
मला नाही वाटलं पप्पा मला काढत देतील. ए, माझं gift box. I am so happy. माझे बर्थडे गिफ्ट मला यांनी दिले. मी एक्सेप्ट नव्हतं केलं, कारण आत्ताची जी सिच्युएशन आहे आमची ती थोडीशी म्हणजे म्हणावी असं नाही आहे की बरीचशीच खराब चालले, पण थोडं जपून पाहिजे, कारण आता थोडंसं एक होप्स असते, पॅक असतो आपल्याला. तर आता की बाबा ही सॅलरी संपली की पुढच्या महिन्यात येणार आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला थोडं जपून जपून जपून. हे एक्सेप्ट नव्हतं केलं मी. माझ्याकडे शब्द नाही आहेत आणि मी सकाळपासून त्यांना बोलते, मला गिफ्ट द्या, गिफ्ट द्या, गिफ्ट द्या. नाही बोलतात, नाही बोलतात. तर अचानक सरप्राईज, ओ my God, एवढी खुश आहे ना. आणि याच्यासाठी नाही की असं नाही की नाही माझ्याकडे आहे, पण ही पण एक इन्व्हेस्टमेंट आहे.
हॅपी बर्थडे.
असू दे सकाळपर्यंत.
सकाळपर्यंत.
त्याला बड्डेची सांगता झालेली आहे आणि लाईटीचा पाठशिवणीचा खेळ चालू आहे. बघा, आली परत लाईट. आणि जेवण मागवलेलं ते पण ऑर्डर कॅन्सल झाले पावसामुळे. तर आता मी लास्ट मोमेंटला जेवण बनवते इकडे. इकडे बघा, मटकीची भाजी बनवली, इकडे डाळ बनवली, इकडे चपात्या बनवते आणि आता आम्ही जेवण घेणार आहे आणि बड्डेची सांगता झालेली आहे.
खुशी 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 आहे.
खुशी खुशी माझ्या चेहऱ्यावर होत नाही. हे ना बघा, गरम करते किती. काय करायचं या पोरासनी? सलमान खान आहेत ते. अरे, हा बघा, अनएक्सेप्टेड बर्थडे. तसा मूड नव्हता माझा चांगला, बरोबर नाही आहे.
अगं मग केक फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे ना.
हां, केक खाऊन आरू गेली आहे माझी बिचारी. फोनवर फोन येतात. आमच्याकडे खुशखबरी पण आली, आमच्या वाचीला मुलगा झाला माझ्या बड्डे दिवशी. तर ते पण फोन येत आहेत, बड्डे विशेषचे पण फोन येत आहेत, भरपूर सगळे फोन येत आहेत. म्हणून लॉक पण मध्ये मध्ये कट होतोय आणि खूप सगळ्या अशा clip cut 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 होत होते. तर आता जेवतोय, खूप तब्येत पण थोडी डाऊन चालू आहे. आता पटकन जेवणार आणि झोपणार आहे. पावसाचा कहर चालू आहे सगळ्या मुंबईत आहे मला वाटते, म्हणजे आमच्याकडेच नाही, खूप सगळीकडे आहे. आणि विजांचा कडकडाट भरपूर सगळं चाललंय. हा बघा, हे हा हे करतोय आणि अर्धे फुगे बसून बसून तिघांनी फोडून टाकले, मस्ती भरपूर केली. आणि आता हे काढ, ह्या बघ, हा फोडतो. का फोडतो रे?
चल मी झोपतो, मला 2 वाजता उठायचं आहे.
जेवायला घे. आणि इकडे हे पण काढ, काढ हे, नंतर येईल ना कामाला ते.
नाही, हे हवा निघाल्यानंतर कसं कामाला येणार?
तर प्रियंकाने त्या दिवशी ठेवलेलं काढून. वेट नाही झालं बघा, कानातलं वेअर करून बघितलं मी, मस्त असं छान असं बसलंय. मस्त म्हटलं दाखवावं. आणि काही बड्डेची सांगता वगैरे झालेली आहे मस्त अशी, मस्त असं कानातलं आहे. एक इन्व्हेस्टमेंट पण होते गोल्डमध्ये, जेव्हा आपण इन्व्हेस्ट करतो म्हणजे घेतो, आपल्याला पुढे येऊन कामाला पण येऊ शकतं. आणि बाकी म्हटलं इतर गोष्टींच्यावर पैसे खर्च करण्यापेक्षा पण ह्याच्यात माझं असं मत होतं पर्सनली, पण मला माहिती नव्हतं की भेटणार आहे मला हे. हे एक सरप्राईज आहे माझ्यासाठी, बिग सरप्राईज. तर सकाळ झालेली आहे बघा. आणि काल मी लॉग नव्हता कंटिन्यू केला, म्हणजे लाईटीचा लपंडाव चाललेला होता, तर मी एंड केला नव्हता. म्हणून म्हटलं चला आज करावं. तर आज सगळ्यांची सकाळ लवकर झाले, तर आज सगळे लवकर गेले, तर माझी कामं पण लवकर झालेत. आणि आता मी छान अशा वातावरणाचा आनंद घेत मी चहा पिणार आहे. मस्त अशी बसले. आता साहेबांची आंघोळ चालले, तर मी म्हटलं तोपर्यंत मी चहा पिऊन घेते, मग त्यांना मी नाश्ता देणार आहे. सँडविचचा छोटा पण गेला, मोठा तर लवकरच गेला, सकाळीच 3 वाजता तो निघून गेला त्याच्या कामासाठी. तर मी म्हटलं व्लॉगचा एंड करावा. म्हणजे अनएक्सेप्टेड असा बड्डे होता, मी विचारच केला नव्हता, मनस्थिती नव्हती, मूड नव्हता आणि डोक्यात बरेच काही विचार चाललेले होते माझ्या. तर मी म्हटलं काय करावं, तर अनएक्सेप्टेड असा बड्डे झाला. आणि त्यामुळे जर आपल्याला कुठली खुशी न सांगता भेटते तर ती पुरेपूर जगायची आहे, कारण दुःख द्यायला सगळे असतात हो, आनंद द्यायला कोण नसतं, समाधान द्यायला कोण नसतं आपल्याला. तर जेवढे सुखाचे क्षण तुमच्या आनंदाचे क्षण येतील, छोटे असो मोठे असो, पुरेपूर जगायचे आहेत. काय माहिती पुढचा क्षण कसा असेल, म्हणून जगायचं. काही फरक पडत नाही की मोठा आनंद आहे, काही फरक पडत नाही. तर छान वाटतंय मला, कारण मी अनएक्सपेक्टेड असं केलेलं, कारण मी त्यांच्या पाठी लागलेली, मला गिफ्ट द्या असंच मजाक मजाकमध्ये. मी सिरियस नसते कोणाच्या कोणाच्या गोष्टीत, कारण मला कोणाकडून काही नसतंच पाहिजे असते, नुसतं प्रेम आणि रिस्पेक्ट हवी असते. तर मी त्यांना खूप चिडवायची बोलायसाठी, कारण ते खूप कमी बोलतात आणि डॉक्टरने त्यांना बोलायसाठी सांगितलेलं ना, म्हणून मी म्हटलं की चला बोलायला लावूया. तर त्यांनी मला वाटलं नव्हतं की घेतील, पण त्यांनी घेतलं. पण त्यांनी पण पुढचाच विचार करून घेतला असेल मे बी.
आणि मग एकदम लास्टला एकदम मस्त असं सरप्राईज दिलं मला. आणि ते जास्त असं इन्वॉल्व होत नाहीत कुठल्या गोष्टीमध्ये, पण त्यांना आवडत नाही जास्त तामझाम हे असं, म्हणजे आवडत नाही. त्यांची प्रत्येकाची विचार वेगवेगळे असतात, कोणाच्या विचारावर आपण अंकुश नाही लावू शकत, पण आम्ही एक्सेप्ट केलेलं आहे ते. असं नाही की त्यांनी मला असे गिफ्ट्स नाही दिले, भरपूर दिले, पण आताची सिच्युएशन थोडी वेगळी आहे, कारण सगळंच नाही सांगू शकत नाही. चला, हा माझा छोटासा व्लॉग होता. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या मुलाने पण पुरेपूर नाही मम्मी करायचं, त्यांच्या खुशीत सामील होण्यासाठी मी पण खुश झाले आणि मला पण आभाळा एवढी खुशी मिळाली. आणि माझ्या भरपूर फ्रेंड्स लोकांनी वगैरे मला खूप विशेष केलेला, रिप्लाय देता देता नाकी नऊ आलेलं मला, तर त्यांना पण खूप हृदयापासून खूप खूप thank you.